निश्चितपणानं आजरा, गडहिंग्लज आणि चंदगड, जो चंदगड विधानसभा मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघातल्या दहाही जिल्हा परिषदमधले प्रमुख मंडळींची एकत्रित बैठक झाली. आमच्या सगळ्याच सामान्य कार्यकर्त्यांची, जी तळागाळातल्या लोकांसाठी राबणारे कार्यकर्ते आहेत, ह्यांची ही सगळ्यांची सामायिक खंत आहे की इथं काहीतरी तांत्रिक राजकारण केलं जात आहे आणि वस्तुस्थिती वेगळी असताना नेत्यांपर्यंत वेगळी मांडणी होते आणि खरोखर जे निष्ठावंत आहेत कार्यकर्ते त्यांच्याप्रती साहेबांच्या मनात गैरसमज पसरवण्याचं काम काही लोक जाणीवपूर्वक करत आहेत. आमच्या
त्यांना आपण काय त्यांना आपण आता काय सल्ला द्याल, काय सांगाल?
आम आमच्या आमच्या नेत्यां त्यांना काही सल्ला देण्यासाठी आमच्या आमच्या नेत्यांकडे मागणी आहे की या मतदारसंघासाठी एक त्रयस्थ एक निरीक्षक नेम नेमला जावा आणि इथली वस्तुस्थितीची माहिती साहेबांनी वेळोवेळी घ्यावी, अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे.
आव्हान काय?
काही दिवसांपूर्वी एका वृत्तपत्रामध्ये बातमी आली होती की महाविकास आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी मिळून आम्हाला हे उमेदवार नको, ते उमेदवार नको, ह्यांना वगळून उमेदवारी द्यावी, त्यांना द्यावी, असं तसं काहीतरी केलेले विषय आमच्या कानापर्यंत आले, वृत्तपत्रातून आम्ही वाचले. महाविकास आघाडी भक्कम करण्यासाठी सगळ्यांनी एकसंघ राहणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी एकसंघपणे काम केल्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये इतका चांगला रिझल्ट आम्ही दिलेला आहे, आम्ही देऊ शकलो. तशाच पद्धतीचा रिझल्ट कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विधानसभेसाठी देणं गरजेचं आहे. चंदगड मतदारसंघ हा काँग्रेसचा पहिल्यापासून बालेकिल्ला आहे आणि काँग्रेससाठी हा मतदारसंघ मागावा ह्या दृष्टीनं आम्ही काही पॉझिटिव्हरित्या विचार करण्यासाठी काही कार्यकर्ते एकत्रित जमलेलो आहोत. हा मतदारसंघ काँग्रेसला गेला पाहिजे, कारण ह्या काँग ह्या मतदारसंघावर काँग्रेसचा खूप पूर्वीपासून हक्क आहे. त्याचबरोबर आमचे नेते सतेज पाटील साहेब आणि महाविकास आघाडीचे नेते राज्यातले असतील, जिल्ह्यातले असतील, ती संबंधित मंडळींनी हा पॉझिटिव्ह विचार करावा. त्याचबरोबर जो काही निगेटिव्हनेस चाललेला आहे ह्या मतदारसंघामध्ये की हा नको तो नको, हा आत्ता करणं हे अतिशय धोक्याचं आहे आणि हा याला पूर्णपणे आमचा तळागाळातल्या ह्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा विरोध आहे. आपण एकसंघपणे राहून महाविकास आघाडीचा उमेदवार, त्यातल्या त्यात काँग्रेसला ही सीट दिली तर आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं सक्षमपणे काम करून इथं आमदार निवडून आणण्याचं काम या विधानसभेमध्ये एकसंघपणे चंदगड विधानसभेमध्ये करू, यासाठीच ही सगळी बैठक बोलली होती. आज आमची ही तिसरी बैठक आहे. आमच्या ह्या भावना आम्ही आमच्या नेत्यांच्यापर्यंत लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये कळवू.
बैठक बोलवली. ती बैठक चंदगड, आजरा, गडहिंग्लज येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या भावना, कारण देशामध्ये आणि राज्यामध्ये भाजप सरकारला कंटाळून जे इंडिया आघाडी जन्माला आली त्यामध्ये आदरणीय सोनियाजी गांधी असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील, उद्धवजी असतील, त्यांचे विचार घेऊन आज महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या यामध्ये घवघवीत यश मिळालं. त्याचा एक भाग म्हणून आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष भावी महाराष्ट्राचे नेते म्हणून ज्यांना आम्ही ओळखलं जातो ते आदरणीय सतेज बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली चंदगड विधानसभेचा चंदगड कोल्हापूर विधानसभेचा उमेदवार हा काँग्रेसचा ठरला गेला आणि ते छत्रपती शाहू महाराजांना घवघवीत यश मिळालं. ते यश आम्ही पाहत असताना फक्त आणि फक्त काँग्रेसवर विश्वास ठेवणारे या मतदारसंघामध्ये संख्या जास्त असल्यामुळं आणि बंटी पाटलांच्या नेतृत्वावर विश्वास असल्यामुळं ते यश मिळालेलं आहे. आम्हाला एवढंच आम्हाला ह्या या मीटिंगमध्ये बोलायचं बोलायचं आहे की या नेतृत्वाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागू नये आणि भविष्याचं नेतृत्व हे चंदगड तालुका हा दत्तक घेतलेलं हे नेतृत्व आहे, त्यासाठी त्यांच्यावर कुठल्या प्रकारचं चिखलफेक होऊ नये आणि काँग्रेस हा एक ताकदीचा पक्ष राहावं आणि भविष्यामध्ये चंदगड विधानसभेचा आमदार हा काँग्रेसचा व्हावा याच उद्देशानं आजची आम्ही मिटिंग बोललेली आहे. एवढं सांगतो. जय हिंद.
आजच्या या बैठकीमध्ये वास्तविक ही बैठक जी ह्या यशवंतनगरच्या प- परिसरामध्ये जी चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघातल्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ठरवली गेली होती. आमचे नेते आदरणीय बंटीसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज तगायत आम्ही काम करत आलो आहोत. वास्तविकता चंदगड तालुका हा काँग्रेस सत्तावीस वर्ष जे पद भूषवलं ते आदरणीय कैलासवासी विखे चव्हाण पाटील. नव्याण्णवला ज्यावेळेला काँग्रेसला उमेदवारी नव्हती त्यावेळेला माझे वडील आदरणीय कैलासवासी बाबुराव चव्हाण पाटील यांना पक्षानं गळ्यात ही माळ घातली आणि त्यांनी म्हटले की काँग्रेसची उमेदवारी तुम्ही घ्यावी. आणि त्यावेळेला साहेबांनी वास्तविक बाबुराव चव्हाण पाटलांचं हे पिंडच नव्हतं, ते एक उत्तम ॲडमिनिस्ट्रेटर होते, राजकीय नव्हते. खरं त्यांच्या स्वभावाचा दोष आणि त्यावेळची राजकीय समीकरणामध्ये त्यांना म्हणावं तसं यश आलं नाही. खरं सुदैवानं आज आम्हाला सगळ्यांना एक तेजमय असं सतेज बंटी पाटलांचं नेतृत्व जे लाभलेलं आहे त्यांच्या माध्यमातून आज ती परत काँग्रेस ही ऊर्जित अवस्थेत येऊन तालुक्यामध्ये आज काँग्रेसचं वारं बऱ्यापैकी चांगलेलं आलं आहे. आणि अशा वेळेला काँग्रेसचे जे तळागाळातले जे आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांची अवस्था अशोक स्तंभासारखी होऊन चार ठिकाणी चार डोकी न होता एक संघानं एक पद्धतीनं संघटित राहून आम्ही सतेज पाटलांना ची ताकद कशी वाढवायची ह्यासाठी म्हणून ही आज व्यापक मिटिंग आम्ही इथं आज आयोजित केलेली होती. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या स्वरूपात आम्ही निश्चितपणे म्हणू शकतो की ही जर सगळी मंडळी एक संघानं जर बंटी साहेबांच्याकडे जर गेलो तर निश्चितपणे त्याचा विचार आणि त्याची दखल कुठं तर भविष्यात होऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा इंडिया आघाडीमधनं काँग्रेसला ही सीट मिळावी आणि त्या काँग्रेसच्या उमेदवाराला आम्ही चांगल्या पद्धतीनं निवडून आणणार. आणि हे काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून जे चंदगड तालुक्याचं जे एक म्हणणं होतं ते आम्ही इथं ह्या परिस्थितीमध्ये राखणार. धन्यवाद.